श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे बघा भागवतएकादशी. आता ही मार्गशीर्ष महिन्यामधली आणि या वर्षातील शेवटची भागवतएकादशी असं म्हटलं तरी चालेल, कारण आता आपलं हे जे वर्ष आहे 2023 तर हे संपणार आहे आणि आता 2024 चालू होणार आहे आणि ही शेवटची भागवतएकादशी आहे. उद्या आपल्याला तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे, जेणेकरून आपल्या मनातली ज्या काही कठीण इच्छा आहेत तर त्या पूर्ण होतील आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होईल. तुळस जी असते तर ती भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. तुळशीचं महत्त्व हे आपल्या घरामध्ये साक्षात माता लक्ष्मीच्या स्वरूपामध्ये आहे. माता लक्ष्मी ही साक्षात तुळशीमध्ये वास करत असते आणि आपल्या घरामध्ये नेहमी सुख, शांती, समृद्धी, आयु, आरोग्य आपल्या घरामध्ये राहत असतं. तर त्यामुळेच भागवत एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशीची विशेष सेवा करायची असते. किंवा आता वर्षामध्ये ज्या काही 24 एकादशी येत असतात बघा, प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी असतात, एक कृष्ण पक्षात असते, एक शुक्ल पक्षामध्ये असते. तर या दोन्ही एकादशींना आपल्याला तुळशीची विशेष सेवा करायची असते आणि तुळशीची सेवा केल्यामुळे काय होतं, भगवान विष्णू प्रसन्न होतात. भगवान विष्णू प्रसन्न झाले की माता लक्ष्मी आपोआपच आपल्या घरामध्ये प्रसन्न होत असतात आणि आपल्या घराची प्रगती ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत असते. प्रत्येक व्यक्तीला वाटतं की माझी प्रगती व्हावी, तर त्यासाठीच या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला करायच्या असतात. फक्त उपाय करून काहीच होत नाही, त्यासाठी आपल्याला कष्टसुद्धा करायचे असतात. पण आपण हे उपाय का करत असतो, तर आपल्या नशीब कुठेतरी झोपलेलं आहे तर ते झोपलेलं नशीब जागं व्हावं, आपलं नशीब कुठेतरी आपली साथ सोडलेली आहे तर त्या नशिबाची साथ आपल्याला मिळावी, तर त्यासाठीच आपण हे जे काही उपाय असतो तर ते करत असतो. तर आता आपल्याला उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची माहिती घेऊया. तर उद्या भागवतएकादशी आहे. आपल्या देवघरामध्ये रामाची मूर्ती असू द्या, श्रीकृष्णाची मूर्ती असू द्या, विठ्ठलाची मूर्ती असू द्या किंवा बालकृष्णाची मूर्ती असू द्या, तर त्यांच्यावरती तुम्हाला उद्या अभिषेक करायचा आहे. कारण हे सर्व जे रूपं आहेत तर ती भगवान श्री हरी श्री विष्णूंचीच रूपं आहे. यातली कोणतीही मूर्ती किंवा फोटो तुमच्याकडे असेल तर त्यावरती तुम्हाला 11 वेळेस ओम विष्णुवे नमः म्हणत म्हणत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आणि हे जे पाणी राहील अभिषेकाचं तर ते तुम्ही एखाद्या झाडाखाली वगैरे टाकून देऊ शकता. त्यानंतर हळदीचा टिळा तुम्हाला भगवान विष्णूंना लावायचा आहे. हळद ही जी असते तर ती भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे किंवा तुमच्याकडे अष्टगंध वगैरे असेल तर तो लावला तरीही चालेल. छान तुपाचा दिवा लावायचा आहे. उद्या घरामध्ये विष्णू सहस्रनामचं पठण करायचं आहे, विष्णू सहस्रनामावलीचं पठण करायचं आहे. या गोष्टी उद्या आपल्याला आवर्जून करायच्या आहेत. आता उद्या आपल्याला तुळशीला काय अर्पण करायचं आहे ते बघूया. तर उद्या तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला 11 लवंग घ्यायचे आहेत आणि एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. 11 लवंग तुम्हाला तुळशीपाशी जायचं आहे. हा जो दिवा आहे तर तो तिथे ठेवायचा आहे. त्यानंतर ह्या ज्या लवंग आहेत तर त्या तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये धरायच्या आहेत आणि विष्णू सहस्रनामावलीचं पठण करायचं आहे. विष्णू सहस्रनामावली ही भगवान विष्णूंची अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते. तर ह्या विष्णू सहस्रनामावलीचं पठण करत असताना तुम्हाला ह्या ज्या लवंग आहेत तर त्या पठण झाल्यानंतर तुळशी मातेला तुम्हाला अर्पण करायच्या. तिची जी माती असते तर त्या मातीच्या खाली म्हणजे बुडाजवळ तुम्हाला ह्या ज्या लवंग आहेत तर त्या तिथे तुम्हाला पुरायच्या आहेत. आणि ह्या लवंग पुरत असताना तुम्हाला तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. बघा, माता लक्ष्मीला ह्या लवंग अतिशय प्रिय असतात आणि भगवान विष्णूंची उच्च कोटीची सेवा आपण करत आहोत. ह्या दोन्ही ज्या गोष्टी आहेत एकत्र केल्यामुळे आपल्या जीवनातील जे काही त्रास आहेत तर ते सर्व नष्ट होतील. आणि लवंगांचा एक चांगला फायदा तुळशीला काय होतो माहिती आहे का, तर तुळस वाढण्यासाठी मदत होत असते. कारण लवंगामध्ये तुम्हाला माहिती आहे जे काही बॅक्टेरियाज असतात तर ते आपली तुळस वाढू देत नाही कुठेतरी. तर त्यामुळे काय होतं तर ते जे जंतू असतात तर ते नष्ट होतात आणि आपली जी तुळस असते तर ती छान मस्त बहरते. ही गोष्ट पण आपल्यासोबत होते आणि आपली सेवा पण होते, उपाय पण होतो आणि या गोष्टीचा फायदासुद्धा आपल्याला होतो. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. तुम्हाला सायंटिफिक रिझन पण मी तुम्हाला सांगितलं आणि आपलं आध्यात्मिक रिझनसुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे की का आपल्याला तुळशीला लवंग अर्पण करायचे असतात. तर अशा पद्धतीने तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. घरातील सर्व दोष, अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर होतील. त्यानंतर जो दिवा आहे तर तो दिवा तुम्ही स्वच्छ करून परत घरामध्ये यूज करू शकता. घरातील सर्व नकारात्मक शक्ती नष्ट होतील, माता लक्ष्मीची विशेष कृपा होईल. आणि त्या लवंग ज्या आहेत तर त्या कायमस्वरूपी तुळशीमध्येच आपल्याला राहून द्यायच्या आहेत. नंतर त्या थोड्याशा कुजून कुजून त्याचं खत होणार आहे आणि ते खत आपल्या तुळशीसाठी अतिशय महत्त्वाचं असणार आहे. तर त्यामुळे तुम्ही हा उपाय करा, नक्की फायदा होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.